तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की काल एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संसदेच्या लोकसभे आणि राज्यसभेमध्ये भारत सरकारने जे ऑनलाईन गेमिंग विधेयक बिल दोन हजार पंचवीस दोन्ही सभागृहात पास झालं आणि इथेच जे काही ऑनलाईन ॲप्स होते, अर्थात जे रमी सारख्या किंवा ज्या काही ऑनलाईन बेटिंग म्हणजे जुगाराशी संबंधित होत्या, ते सर्व ॲपवर भारत सरकारने बंदी घातल्याचा निर्णय घेतला. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, हा निर्णय का घेण्यात आला, कशामुळे घेण्यात आला, ॲपच्या मागची सविस्तर कारण काय, तर जाणून घेऊया चला आजच्या व्हिडिओ. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, मोठमोठे स्टार असतील, खास करून बॉलिवूडमध्ये असतील, अजय देवगण असेल, त्याच्या पाठोपाठ ऋतिक रोशन असेल, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये देखील काही नट असतील, ते देखील ऑनलाईन गेमिंग खास करून rummy palace sorry rummy circle, जंगली रमी पे आओ ना महाराज, ही गोष्ट तुम्ही ही जाहिरात तुम्ही वारंवार तुमच्या मोबाईलमध्ये पाहिली असेल. जंगली रमी पे आओ ना महाराज, खास करून आपल्या महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री कोकाटे यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यामुळे उठलेलं वादळ हे लक्षात घेतात भारत सरकारने या ऑनलाईन बेटिंग ॲपवरती बंदी घातल्याचा निर्णय घेतला. असं जरी असलं तरी यामध्ये काम करणारे तरुण तरुणीचा लाखो लोकांचा रोजगार जरी बुडण्याचा चान्स इथे असला, लोक लाखो लोकांचा रोजगार जरी बुडू शकत असेल, तरी पण महाराष्ट्रातील देशातील लाखो तरुण कर्जबाजारीपणामुळे आत्महत्येचं पाऊल उचलत आहेत. की ऑनलाईन गेम याच्याबाबत किती खरं आणि किती खोटं, कारण तुम्हाला माहित आहे कोणाकडे जरी एखादा स्मार्टफोन जरी असला तर त्याच्यामध्ये एम पी एल, जुडो, त्याचसोबत रमी सर्कल, ज्या काही बेट बेटिंगवाले ॲप आहेत याच्या मार्फत शहरासोबतच गावखेड्यातील तरुण देखील जोडला गेलेला आहे. आणि प्रत्येक आईबापांना माहीतच पडत नाही की आपला मुलगा दिवसभर मोबाईल घेऊन काय करतोय. आणि ज्यावेळेस मोठा कर्जाचा डोंगर त्याच्या डोक्यावरती उभा राहतो आणि ज्यावेळेस ते त्याच्या घरामध्ये समजतं त्यावेळेस त्याच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय कोणताही पर्याय राहत नाही. मित्रांनो, अशाच काहीसे किस्से आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पण घडलेले आहेत. त्याचसोबत गेल्या महिनाभरामध्ये कर्नाटकमध्ये गेल्या एकतीस महिन्यात बत्तीस आत्महत्या झाल्याचा विषय देखील समोर आला आहे. म्हणजे बघा तुम्ही ऑनलाईन बेटिंगचं संकट किती किती प्रमाणात पसरलेलं आहे. आणि हे जाळं जर कुठे थांबवायचं असेल, तरुण पिढी जर बर्बाद होण्यापासून आपल्याला वाचवायची असेल तर भारत सरकारला अशा प्रकारचा निर्णय या मागेच घेणं आवश्यक होता, परंतु देर आहे दुरुस्त आहे. राज्य सरकारने त्यासोबत भारत सरकारने घेतलेला अतिशय महत्वपूर्ण निर्णय आहे. याबाबत मनामध्ये कुठेही दुशंका नाही. येत्या कालावधीत या कायद्याचं जे उल्लंघन करणार आहेत, जे कोणी ऍड करतील, जाहिरात करतील, ऑनलाईन गेमिंग बेटिंग ॲपची जी जाहिरात करतील त्याला कमीत कमी तीन वर्ष कारागृह कारावास किंवा एक कोटी रुपयाचा दंड.
आणि त्याच्यानंतर राज्य सरकार वेळोवेळी अशा ॲप्सवरती बंदी घालतच राहील आणि अशा प्रकारच्या पूर्णपणे बंद व्हावेत ही जनसामान्यातून देखील प्रतिक्रिया आहे आणि भारत सरकारने देखील याच्यावरती बंदी घातलेली आहे. त्याच्यामुळे भारत सरकारचं विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. मित्रांनो, येणारी तरुण पिढी जी बर्बाद होत होती ती वाचवण्याचं काम राज्य शासनाने त्यासोबत भारत सरकारने केलेलं आहे. त्यासाठी सरकारला खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.